सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार. मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब <clears throat> करायला विसरू नका, कारण शिक्षक भरतीबद्दलचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती केव्हा होणार आणि जाहिराती केव्हा अपलोड होणार हा प्रश्न सर्व अभियोग्यता धारकांना पडलेला आहे. तर त्यामध्येच नाशिक जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस माननीय आयुक्त साहेब आले होते, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की 28 तारखेनंतर पोर्टल हे सुरू होणार आहे. या 28 तारखेला जाहिराती त्या ठिकाणी पोर्टलला दिसायला लागतील. अशा पद्धतीची जे बातम्या आहेत, ह्या बातम्या अनेक पोर्टलला ज्या बातम्या देतात, पोर्टल असतील किंवा काही न्यूजपेपर होते त्यावरती दाखवण्यात आलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, 28 नंतर खरंच त्या ठिकाणी जाहिरात दिसतील का? तर त्याच्या आधी आंतरजिल्हा बदलीचा टप्पा जो आपण वारंवार त्या ठिकाणी सांगतो की आंतरजिल्हा बदलीचा टप्पा हा सोमवारी किंवा मंगळवारी त्याच्या याद्या लागणार होत्या. तर आज सोमवार, आज काही याद्या लागल्या नाही. उद्या किंवा परवा या ठिकाणी याद्या लागू शकतात आणि त्या याद्या लागल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती रिक्त पदे आहेत आणि कुठल्या प्रवर्गाचे आहेत, संवर्गाचे आहेत, ही माहिती त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदला कळेल आणि ते जिल्हा परिषद त्या पद्धतीनं जाहिराती ह्या अपलोड करायला सुरुवात करेल. म्हणजे साधारणतः 29 तारखेनंतर त्यांनी जे पोर्टल ओपन करणार असं म्हटलं होतं आयुक्त साहेबांनी, हे पोर्टल कॅन्डिडेटसाठी नाही तर EOसाठी, जे EO log in असेल त्यांच्यासाठी सुरू होणार आहे. ते त्या ठिकाणी जाहिराती अपलोड करतील. जाहिराती अपलोड करण्यासाठी साधारणतः एक आठवड्याच्या वरती त्यांना लागू शकतो. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 5 तारखेच्या नंतर जाहिराती येऊ शकतात, तर यालासुद्धा मागे पुढे अजूनही होऊ शकतं, कारण काही संस्थेची अजूनसुद्धा बिंदू नामावली झालेली नाही आहे. अनेक संस्थेची बिंदू नामावली त्या ठिकाणी कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहेत. परंतु ज्या संस्थेच्या बिंदू नामावली झालेल्या आहेत तर त्याच्या 50% जाहिराती ह्या पोर्टलला अपलोड होणार आहेत. माननीय मंत्री महोदयांना सांगितलं की जसं 80% भरती होणार होती, आता ती 70 होणार आणि संस्थेची भरती ही सध्या 50%च होणार आहे. परंतु त्या 50%मध्ये सुद्धा अनेक संस्थेने ह्या पोर्टलला जाहिराती दिल्याच नाही, कारण त्यांची बिंदू नामावली अपूर्ण आहे. तर ह्या 50% आणि संस्थेच्या झडपीच्या 70% अशी शिक्षक भरती त्या ठिकाणी होणार आहे. अंदाजित आकडा अजून तरी कळालेला नाही आहे. काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही 20-22 हजारापर्यंत जाहिरात देऊ, काहींचं म्हणणं आहे की 17-18पर्यंत ही जाहिरात येणार आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आपण तर जाहिरात आता किती जागेची पडेल तर यावर सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. ती सुद्धा माहिती 2-3 दिवसामध्ये कळू शकते की कितीपर्यंत जाहिराती त्या ठिकाणी, किती जाहिराती त्या ठिकाणी येणार आहेत, किती हजारांच्या. आणि त्यानंतर एक गोष्ट आहे मित्रांनो, आंतरजिल्हा बदलीमध्ये सुद्धा अजून 2 दिवस तरी लागतील जागा त्या ठिकाणी कळायला, कारण आज उद्या फायनल यादी येईल आणि त्यानंतर जागा आपल्याला कळतील प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती रिक्त जागा आहेत, तर त्यानंतर फायनल आकडा कळेल आपल्याला. आता सध्या अनेक जिल्ह्यामध्ये आपण माहिती घेतलीच आहे की कुठल्या जिल्ह्यात किती रिक्त आहेत, परंतु ज्यावेळेस बदली पोर्टल बदली होऊन त्या ठिकाणी झालेली असेल, त्या फायनल यादी झाली असेल, त्यानंतर एक्झॅक्ट आकडा आपल्याला कळू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ही शिक्षक भरतीची म्हणजे नियुक्त्या जे आहेत त्या आपल्याला कधी मिळतील. आयुक्तांनी सांगितलं की आम्ही आचारसंहितेपूर्वीच म्हणजे आचारसंहिता लागायच्या आधीच आम्ही त्या ठिकाणी अनेकांना नियुक्त्या देणार आहेत, म्हणजे नियुक्त्या आम्ही त्या ठिकाणी देणार आहेत, परंतु असं होणार नाही. नियुक्त्या ह्या आचारसंहितेमध्ये अडकवण्याचा पुरेपूर प्लॅन हा मंत्री महोदयाचा म्हणजे प्रशासनाचा आहे. आणि 100% सांगतो, कारण सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर याला थोडासा अजूनही वेळ लागेल, कारण जे फ्रॉडमधले मुलं होते तर त्यांना अजून औरंगाबादच्या निकाल दिलेले आहेत, त्यांना अजून लॉग इन दिलं नाही, त्यांना 2-3 दिवसाचा लॉग इन, 4 दिवसाचा लॉग इन त्यांना द्यावा लागेल, ते मुलं झाले. त्यानंतर दुसरं आहे की ते लॉग इन दिल्यानंतर जाहिराती त्या ठिकाणी पूर्ण दिसायला लागतील, जाहिराती पूर्ण पेपरला यायला लागतील. म्हणजे ते मागे जसं आपण 18-19मध्ये जाहिराती बघितलं की अनेक जाहिराती या पेपरलासुद्धा आल्या होत्या, त्या जाहिराती येतील आणि त्याच्यानंतर हे पोर्टलला त्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करायला वेळ देतील. किमान 15-20 दिवसाचा वेळ त्या ठिकाणी म्हणजे दिला जाईल. जरी 10 तारखेनंतर 15 तारखेनंतर आपल्याला जाहिरातीला म्हणजे जाहिराती देण्यासाठी जरी संधी उपलब्ध करून दिली तरीसुद्धा 15-20 दिवस त्याला जाणार आहेत. म्हणजे जानेवारीचा पूर्ण महिना त्या ठिकाणी फक्त प्रेफरन्स देण्यासाठी त्या ठिकाणी जाऊ शकतो आणि फेब्रुवारीमध्ये नंतर मग निकालाची ती त्याची प्रतीक्षा असेल. परंतु यामध्ये सुद्धा जर जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागली तर निश्चितपणे भरती प्रक्रिया त्यामध्ये 100% अडकणारच आहे आणि तो प्लॅन हा प्रशासनाचा सुरू आहे. कारण आपण जर याचं कारण बघितलं तर अनेक जिल्हा परिषद ह्या सध्या आता सेवानिवृत्त शिक्षकांना घ्यायला सुरुवात केलेली आहे. यावरून आपल्याला लक्षात येतं आहे की त्यांना हे वर्ष पूर्ण लोटायचं आहे आणि त्यांची ती तयारी सुरू झालेली आहे. त्यामुळं मी अजूनही सांगतो मित्रांनो की आपल्याला चौकस राहून यांच्या विरोधामध्ये किंवा हे जे काही करताय तर यासाठी आपल्याला चौकस राहून त्यांना विरोध करणं गरजेचं आहे. आपल्या नियुक्त्या लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्याला जे काही करता येईल, काही पाठपुरावा असेल किंवा आंदोलन असेल, ह्या सगळ्या गोष्टी सध्या होणं खूप गरजेचं आहे, कारण तोपर्यंत प्रशासनावरती दबाव राहणार नाही. पण ठीक आहे, बघूया. मी 2-3 दिवसामध्ये मुंबई मंत्रालय आणि आयुक्त कार्यालयामध्ये एकदा भेट देऊन जी काही अपडेट असेल ते अपडेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी सांगतो. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, 28ला जाहिराती येणार नाहीत. जाहिराती ह्या 5-10 तारखेच्या नंतर, जानेवारीच्या नंतरच येतील. किमान 20 दिवस तर आपल्याला ते प्रेफरन्स द्यायलाच लावणार आहेत. <clears throat> तर पुढची काही अपडेट असेल ती अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत मी सांगेल. आणि उद्या 9 वाजता, मंगळवार दिनांक 27 तारखेला 9 वाजता यूट्यूब आपल्या चॅनलला लाईव्ह येऊन आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तरं त्या ठिकाणी मी देईल. धन्यवाद.